खामगाव येथील औद्योगिक वसाहतीमध्ये चोरट्यांनी गेल्या 6 महिन्यांपासून धुमाकूळ घातला आहे. 6 महिन्याच्या कालावधीत सुमारे 12 ठिकाणी चोरी झाल्याच्या घटना घडल्या असून काल 4 ठिकाणी MIDCतील उद्योजकांच्या कार्यालयातील कुलूप तोडून 2 लाखापेक्षाही जास्त रोकड पळविल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे MIDCमध्ये स्वतंत्र पोलीस चौकी असताना देखील चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने उद्योजकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. खामगाव MIDCतील होरायझन पॅक्स प्रायव्हेट लिमिटेड, तू ही तू व PH gold अशा 3 फॅक्टऱ्यांमध्ये चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. यापूर्वी विकमसी फॅब्रिक्स व चोपडा यांच्या सोलार कंपनीमध्येही चोरी झाल्याची घटना घडली होती. चोपडा यांच्या फॅक्टरीतूनही रोकड पळविल्याची घटना घडली होती. आज घटनास्थळी बुलढाणा गुन्हे शाखेच्या पथकासह खामगाव शिवाजीनगर पोलिसांनी व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. खामगावच्या MIDCमध्ये चोरीच्या सलग घटना घडत आहेत, त्यामुळे उद्योजकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी या ठिकाणी सुरक्षा वाढविण्याची गरज आहे. पोलीस तपासात व CCTVमध्ये आलेल्या फुटेजनुसार या चौघांनी यापूर्वी देखील चोऱ्या केल्याचेही समोर आले असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. साम दैनिक खबरे शामतकसाठी संपादक अशोक जसवानी, खामगाव.